अ, सर, आज तुम्ही अ, पुण्यातल्या वाहतूक व्यवस्थेच्या संदर्भामध्ये प्रेझेंटेशन घेतलं, त्याचबरोबर राज्यातल्या प्रकल्पांसंदर्भामध्ये विकास कार्यक्रम राबवण्यासाठी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. अ, राज्य प्रगती पथावरती नेण्यासाठी प्रकल्प किती महत्वाचे आहेत हे तुम्ही पटवून दिलं. राज्याची सध्याची परिस्थिती काय आहे? अनेक प्रकल्प रखडलेले आहेत, ते आपण पुनर्जीवित कशा पद्धतीने करू?
आज पुण्यामध्ये राज्यातल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टच्या संदर्भात दोन दिवसीय कार्यशाळा होते, ज्यामध्ये महानगरपालिका असतील किंवा सिडको असेल किंवा वेगवेगळी जी प्राधिकरणं आपली इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट करतात त्यांची ही कार्यशाळा आहे. या कार्यशाळेमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्समध्ये काय अडचणी येतात, त्या कशा दूर केल्या पाहिजेत, त्याचं प्लॅनिंग कसं केलं पाहिजे, टेंडरिंग कसं केलं पाहिजे, करारनामा कसा केला पाहिजे, एक्झिक्युशन कसं केलं पाहिजे, वेगवेगळ्या एजन्सीज किंवा रेग्युलेटरी एजन्सीज असतात त्यांच्याशी कॉर्डिनेशन कसं केलं पाहिजे, जेणेकरून इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये कमीत कमी वेळामध्ये आपल्याला ते काम पूर्ण करता येईल, या संदर्भातले प्रशिक्षण आहे. आज जवळपास आमच्या वॉररूमच्या माध्यमातून ज्या प्रोजेक्टचं आम्ही मॉनिटरिंग करतोय ते नऊ लाख कोटी रुपयाचे प्रोजेक्ट्स आहेत. त्यामुळे अशा प्रकारे सगळे प्रोजेक्ट हे जर कॉर्डिनेशनने केले तर वेगाने आपले इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकतील. यासोबत वेगवेगळ्या प्रकारचे फायनान्सिंग ऑप्शन्स काय आहेत याचंही प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येणार आहे. राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राज्य सरकारच्या वतीनं इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात एक मोठा प्रशिक्षणाचा दोन दिवसाचा हा कार्यक्रम हातामध्ये घेण्यात आलाय. यातनं पुढच्या काळामध्ये पायाभूत सेवा प्रकल्प जे आहेत त्याला चालना देण्याकरता आपल्याला मोठा फायदा होईल.